माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी घरगुती पद्धतीनं छान झणझणीत आणि मसालेदार असा मटण फ्राय बनवणार आहे. त्यासाठी मी मटण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये दोन चमचा हळद, दोन चमचा मीठ आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं, आणि नंतर पाच मिनिट त्याला मुरण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. मटण पाच मिनिट मुरेपर्यंत एक छोटासा कांदा, एक टोमॅटो, थोडासा लसूण, नंतर कोथिंबीर हे मिक्सरमध्ये टाकून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि नंतर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि जे आपण मिक्सरमधून काढलेलं वाटण होतं ते मी टाकणार आहे. त्यानंतर मी दोन चम्मच बारीक किसलेलं जे खोबरं असतं ते टाकणार आहे आणि थोडासा सवयीचा मसाला मी टाकत आहे. मीडियम गॅसवरती कुकरमधलं हे सर्व मिश्रण चांगलं शिजू द्यायचं आहे. त्याला सुंदर असा रंग येतो. दोन मिनिट तसंच शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जे आपण मुरायला ठेवलेले मटण होते ते टाकायचे आहे. त्याला चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. लागत असेल तर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी घेऊन एका कुंड्यामध्ये कुकरवरती असं थोडं पाच मिनिट ठेवायचं आहे. याच्याने चव थोडीशी छान लागते. डायरेक्ट शिट्ट्या करण्यापेक्षा तुम्ही ही मेथड यूज करू शकता. दोन मिनिटांनी तेच गरम झालेलं पाणी जे आहे ते त्या मटणमध्ये टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरची शिट्टी लावून द्यायची आहे. आपल्याला कमीत कमी दोन शिट्ट्या कमी गॅसवरती लागतील शिजण्यासाठी चांगल्या प्रकारे. जर तुम्ही तीन शिट्ट्या केल्या तर ते जरा ओव्हरकुक होतं, त्याच्यामुळे दोन शिट्ट्या करा आणि एकदा चेक करा की शिजलं आहे की नाही. तोपर्यंत मी एका तव्यामध्ये कांदा, थोडंसं खोबरं, तीळ आणि थोडी कोथिंबीर असं मिक्स करून भाजून घेणार आहे, ज्याची पेस्ट मला आवडते आणि ती पेस्टनी भाजीची चव थोडीशी वेगळीच येते. छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडं तेल पण ॲड करू शकता. तर हे माझं आता इथं भाजलेलं आहे. त्यानंतर मी ते मिक्सरमधून काढून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर मी आता चेक करत आहे की ते शिजलं आहे की नाही आहे आणि मला जेवढं फ्रायसाठी लागणार आहे ते मटण मी बाजूला काढून घेतलेलं आहे. नंतर मी छोटी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. जे आपण भाजलेलं मिश्रण होतं मिक्सरमधून काढलेलं ते मी दोन चम्मच इथे टाकलेलं आहे आणि थोडीशी मी टोमॅटो आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतली होती तीही मी टाकत आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडेसे मसाले टाकायचे आहेत, घरगुती मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये थोडीशी हळद, काळं तिखट, लाल तिखट, जर एखादा कुठला मसाला असेल तुमच्याकडे तर तो मसाला किंवा तुम्ही घरकुलचा मसालाही यूज करू शकता. तर तो मसाला टाकून छान असं त्याला त्याला असं परतत राहायचं आहे दोन मिनिट आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. दोन मिनिटांनी त्याला छान असा रेडिश कलर येतो.
तर आता हा असा रेडिश कलर आपल्या मिश्रणाला आलेला आहे. त्यामध्ये जे उकडलेलं मटण होतं, जेवढं आपल्याला टाकायचं आहे तेवढं मी बाजूला काढून घेतलेलं मटण मी या मसाल्यामध्ये टाकत आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून पण मिक्स करू शकता जर तुम्हाला खूप सुकं नको असेल तर. आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून दोन मिनिट त्याला कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर सुंदर असं खूप झणझणीत आणि घरगुती पद्धतीनं खूप छान असं मटण तयार होतं. तर मस्त असं मटण फ्राय तयार झालेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करा आणि सांगा कसं झालं होतं. धन्यवाद.